यशवंत यूट्यूब चॅनलच्या प्रिय दर्शक श्रोत्यांना नमस्कार. श्री स्वामी समर्थ. मी सौ देवयानी बालचंद्र पाटील आपणा सर्वांना मनापासून धन्यवाद देते की आपण सर्वजण यशवंत उवाच चॅनलचा दर्जेदारपणा, चॅनलची उपयुक्तता आपल्या सर्व इष्टमित्र, नातेवाईक सर्वांना समजावून सांगत आहात व त्यांनाही सबस्क्रायबर होण्यासाठी सुचवित आहात. त्यासाठी आपणा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थांची असीम कृपा आपणा सर्वांवर अशीच राहो यासाठी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आजच्या एपिसोडमध्ये श्री स्वामी परमहंसांनी दोन मदोन्मत्त मल्लांवर कशी कृपा केली, त्यांना सन्मार्गाला लावण्यासाठी कोणता उपदेश केला, हे आपणा सर्वांना फक्त सात ते आठ मिनिटे काळजीपूर्वक ऐकायचे आहे. तरी आजचा एपिसोड आपण सर्वांनी काळजीपूर्वक ऐकावा, पूर्ण बघावा ही विनंती करते.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्व दर्शक श्रोत्यांचे यशवंत यूट्यूब चॅनलच्या वतीने मनापासून स्वागत. या अगोदरच्या एपिसोडमध्ये आपण तीर्थक्षेत्र हरिद्वारविषयी संक्षिप्त माहिती करून घेतलेली आहे. ह्या हरिद्वार तीर्थक्षेत्री परमहंस श्री स्वामी समर्थ हे आलेले होते आणि त्या तीर्थक्षेत्रीच्या पंचक्रोशीमध्ये ते वावरत होते. ह्या पंचक्रोशीत विशेषतः ह्या हरिद्वार तीर्थक्षेत्री अतिशय उन्मत्त असलेले दोन मल्ल होते आणि हे दोन मल्ल उच्चकुलीन घराण्यातले होते. अतिशय शक्तीशाली, सामर्थ्यशाली ते होते. त्यांना त्यांच्या शक्तीचा, सामर्थ्याचा आणि उच्च कुलीनत्वाचा खूप गर्व झालेला होता आणि त्या गर्वाने ते गोरगरीब सर्वसामान्य अशा लोकांचा अतिशय मोठ्या प्रमाणात छळ करायचे. इतकेच नव्हे तर हरिद्वार ह्या तीर्थक्षेत्री ठिकठिकाणाहून आलेल्या यात्रेकरूंना सुद्धा ते लुटायचे, प्रसंगी त्राससुद्धा द्यायचे. त्यामुळे ते सर्व परिसरामध्ये त्या दोन्ही मल्लांबद्दल अतिशय अप्रीती आणि घृणा निर्माण झालेली होती.
त्या दोन्हीही उन्मत्त मल्लांच्या पापाचा घडा अखेरीस भरला. त्याचा परिणाम म्हणून त्यांच्या संपूर्ण शरीरावर महारोग पसरला. त्यांच्या नाकाचे शेंडे, तोंडाचे ओठ वगैरे झडून गेले, हातापायाची बोटेसुद्धा झडून गेली आणि त्यांचं देह हे अतिशय विद्रूप दिसायला लागले. परिणामी लोकांमध्ये फिरणे त्यांना अतिशय कठीण जाऊ लागले. त्यांच्या शरीराचा अतिशय दाह व्हायचा आणि शेवटी ते परमेश्वराची प्रार्थना करण्यासाठी, परमेश्वराची करुणा भाकण्यासाठी हरिद्वारमधल्या मंदिराच्या पायथ्याजवळ त्या पायऱ्यांवर येऊन बसले. गडबडा लोळू लागले, परमेश्वराची वारंवार करुणा भाकू लागले, प्रार्थना करू लागले की हे देवादिदेवा, आमच्या कोणत्या कृत्याचे असे हे प्रायश्चित तू आम्हाला दिलेले आहे, तर कृपा करून आम्ही तुला प्रार्थ आम्ही तुझी प्रार्थना करतो की आमच्यावर कृपा कर आणि आम्हाला पूर्ववत आमचे शरीर बहाल कर, अशी पुन्हा पुन्हा आम्ही तुझ्या चरणी प्रार्थना करीत आहोत. त्या दोन्हीही उन्मत्त मल्लांना त्यांच्या पापाची, त्यांनी केलेल्या दुष्कृत्याची शिक्षा मिळाली होती. त्यामुळे ते परमेश्वराची याचना करण्यासाठी मंदिरांच्या पायऱ्याजवळ आले आणि तेथूनच ते परमेश्वराला प्रार्थना करू लागले आणि ते अतिशय कळमळत कळवळत होते, तळमळत होते. पुन्हा पुन्हा परमेश्वराची आराधना करीत होते, परमेश्वराची प्रार्थना करीत होते की परमेश्वरा, कसल्या पापाचे शासन तुम्ही आम्हाला हे दिलेले आहे. आणि असे कळवळून म्हणत ते तेथे तडफडत होते. ते दोघेही मल्ल मंदिराच्या पायऱ्याजवळ तळमळत असताना परमहंस श्री स्वामी तेथे आले. त्यांचा तेजःपुंज चेहरा आणि शरीर पाहिल्यानंतर त्या दोन्हीही उन्मत्त मल्लांना असे वाटले की हे कुणीतरी महान दैवी विभूती आहे. तत्काळ ते त्यांच्याकडे सरकले आणि त्यांचे पाय पकडून पुन्हा पुन्हा विनंती करायला लागले, हे देवादिदेवा, आम्हाला तुम्ही ह्या त्रासातून वाचवा, आमच्या शरीराचा अतिशय दाह होत आहे, ह्या यातना आम्हाला सहन होत नाही.
त्यांना काहीशे बाजूला सारीत परमहंसांनी त्यांच्याकडे एकटक रोखून पाहिले आणि हातानेच निर्देशित करीत बोलू नका असे त्यांनी सूचित केले. त्यांनी सांगितले, हे उन्मत्त मल्लांनो, तुम्ही ज्या वेळेला व्यवस्थित स्थितीत होता त्यावेळेला तुम्ही ह्या पवित्र तीर्थक्षेत्री येणाऱ्या अनेक यात्रेकरूंना तुम्ही लुटले, लुबाडले, त्या गरीब यात्रेकरूंना त्राही त्राही भगवान करून सोडले. इतकेच नव्हे तर ह्या तीर्थक्षेत्री असणाऱ्या सर्वसामान्य लोकांचा सुद्धा, स्त्री पुरुषांचा, मुलाबाळांचा तुम्ही अनवंतित छळ केला. त्या पापाचं प्रायश्चित म्हणून तुम्हाला महारोग झालेला आहे आणि तुमच्या शरीराचा दाह होत आहे. तुमच्या पापाची फळे ही तुम्ही आता भोगता आहात, असे म्हणून स्वामी त्यांच्याकडे काहीशा क्रोधित नजरेने पाहू लागले. महारोग पीडित त्या दोन्ही मल्लांची दयनीय अवस्था पाहून दीनदयाळ परमहंसांना दया आली. त्यांनी त्यांचा कृपाकटाक्ष त्या दोघाही मल्लावर टाकला. त्याच वेळेला त्या दोघांच्याही शरीरातला होणारा दाह कमी कमी होत गेला. नंतर परमहंसांनी त्यांचा परमपवित्र अंगठ्याने त्या दोघांच्याही शरीराला स्पर्श केला. त्यांच्या पावन पवित्र अशा स्पर्शाने त्या दोन्हीही मल्ल्यांची शरीरे पूर्ववत झाली आणि ते आता पूर्ववत असे वागू लागले, बोलू लागले. त्याच वेळेला स्वामींच्या दैवत्वाची, त्यांच्या श्रेष्ठत्वाची कल्पना त्या दोघांनाही आले. त्याच वेळेला त्यांच्या डोळ्यातून कृतज्ञतेचे अश्रू वाहत होते. त्यांनी प्रार्थनापूर्वक परमहंसांना विनंती केली की हे देवाधिदेवा, आपण आम्हाला आमच्या पापकृत्याची जाणीव तर करून दिली, आमच्या अहमपणाची फळे कशी भोगावी लागली हेही आपण जा जाणीव करून दिली. आता कृपा करून आम्ही आमचं उर्वरित आयुष्य कसं घालवावं याचं आपण मार्गदर्शन केलं तर आम्ही अत्यंत उपकृत होऊ, अशा तऱ्हेची त्यांनी विनंती केली. तत्क्षणी परमहंसांनी त्या दोघांकडेही अतिशय दयार्द्र भावनेने नजरेने पाहिले आणि त्यांना सांगितलं की जा, येथून पुढे कुणाही जीवाला तुमच्या अहंपणाचा गर्व अहंपणाने अथवा गर्वाने त्रास देऊ नका. ह्या पुण्यभूमीमध्ये वावरणाऱ्या स्त्री पुरुष गोरगरीब सर्वसामान्यांच्या हिताचे जेवढे म्हणून काही करता येईल ते करा. त्याचप्रमाणे ह्या तीर्थक्षेत्री येणाऱ्या कुणाही यात्रेकरूला त्रस्त करू नका आणि परमेश्वराच्या भजनपूजनात आणि लोकसेवेमध्ये तुमच्या उर्वरित आयुष्याची कालक्रमणा करा, असा दिव्य उपदेश त्यांना केला. पुन्हा एकदा त्या दोन्हीही मल्लांनी परमहंसाचे चरण पकडले, अश्रूंचा अभिषेक त्यांच्या चरणावर केला आणि परमहंसांचा निरोप घेऊन ते गेले. त्याच वेळेला त्यांनी पाहिले तर परमहंस तेथे नव्हते. अशा तऱ्हेने त्या दोघांचाही उन्मत्तपणा, त्यांच्यामध्ये असलेला अहंभाव परमहंसाच्या कृपेनं आणि त्यांच्या एकंदर दैवी सामर्थ्याने नष्ट झाला आणि त्या दोघे पश्चाताप झाल्यानंतर ते त्यांच्या कृपेस पात्र झाले. दर्शक श्रोत्यांनो, मी आपणास नम्रपणाने विनंती करतो की त्या दोन्ही मल्लांना त्यांच्या उन्मत्तपणाची फळे किती गंभीर भोगावी लागली हे तर आपण पाहिलेच, परंतु पश्चाताप झाल्यानंतर स्वामींनी कशा तऱ्हेचं दैवी सामर्थ्य दाखवलं याचीही प्रचिती आपण थोडक्यात पाहिली. पुनश्च एकदा आपणा सर्व दर्शक श्रोत्यांना नमस्कार करतो आणि येथेच थांबतो. श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद दादा. अशीच श्री स्वामी परमहंस परमहंसांची फलदायी लीला येणाऱ्या पुढच्या भागामध्ये बघायला विसरू नका येत्या गुरुवारी. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.